हाय फ्रेंड, नमस्ते. आज ना मी आलेले आहे शेतामध्ये आणि आता ना आम्ही ना शेतामध्ये ना कोहळा लावलेला होता, तर तो ना आता आम्ही काढणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला पण दाखवते. तर इकडे ना आम्ही घरावर ना कोहळा चढवलेला आणि वरती ना कोहळा पण लागलेला आहे. तर आता ना भाऊ काढणार आहे. तर इथं ना सीडी लावलेली आहे, सीडीवर चढून तर वरती आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, इथं कोहळा लागलेला आहे, खूप मस्त असा आणि खूप मोठा पण आहे. तर आता ना भाऊ काढणार आहे. तर खूपच मोठा असा कोहळा आहे. तर काढलाय आता. तर हे बघा किती मोठा कोहळा आहे, खूप असा मोठा आहे. तर हे बघा कोहळा ना काढलेला आहे, मस्त असं आहे, खूप मस्त आहे. आणि हा ना याची भाजी ना खूप मस्त लागते, चिकन मध्ये तर खूपच टेस्टी भाजी लागते. तर आता हा कोहळा ना काढून घेतलेला आहे. तर आता इकडे ना मम्मी ते शेतामध्ये आहेत आणि इकडे ना आता पपई पिकलेत. तर आता ना पपई काढायचे, ती पिकलेत,
एक पिकलं काढ.
एक पिकलेला आहे. तर हे बघा इथं शेतामध्ये एक ना पपई पिकलेला आहे. तर पपई ना पिकायचा आता सीझन चालू झालेला आहे. तर मस्त असा पपई लागलेला आहे. तर तो ना आता भाऊ काढतोय. हे बघा किती मस्त आहे पपई, एकदम येलो कलर दिसतोय, एकदम पिवळा पिवळा आहे मस्त असा. तर आता पपई पण काढलाय, तर आता ना ठेवून घेतोय.
कुठं?
तर आता ना मी दुसऱ्या ठिकाणी आले शेतामध्ये आणि तिकडे ना अजून आम्ही पपईचे झाडं लावलेले आहेत, तर ते पण मी आता तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडे इकडे पण पपईचे झाड आहेत आणि इकडे ना वरती ना पपई लागलेले आहेत. हे बघा किती वरपर्यंत लागल्यात पपई मस्त अशा.
काढायचं
तर इकडे ना भाऊ चेक करतोय आता पपई पिकलेत का. तर हे बघा त्यांना कपड्याने बांधून ठेवलेत. पिकत पिकलेत, घरी नेले तर पिकतील.
पिवळा पिवळा रंगाला
रंग तर आलेला आहे.
यो
हा हा पण पिकलाय.
काढायचं.
हा तर आता ना हे पपईला रंग आलेला आहे, पिकत आलेत.
यो एक काढू.
तर हे ना आम्ही घरी ठेवणार आहे पिकायला.
तो राहून दे.
हा पिवळा कलर तर आलाय ना, तो पण काढ. तर ना दोन पपई पिकलेले आहेत, तर दुसरा पण आता आम्ही काढून घेतोय.
काढू.
तर हा बघा, तर इथून ना दोन पपई काढलेले आहेत.
नाही ना
आणि हे बघा इथं पण पपईचं झाड आहे, याला पण पपई लागलेत वरपर्यंत, पण अजून नाही पपई पिकल्यात नाही, याला कलर नाही आलाय म्हणून आता ना या पपई नाही काढत आहे. तर आता भाऊ ना कपडा बांधून घेतोय पपईंला. तर इकडून ना माणसं येतात जातात ना, मग कोणी पण पपई पिकलं का घेऊन जातात, म्हणून असा कपडा बांधून ठेवतो, मग ना कोण घेऊन जात नाही म्हणून.
का?
हा देव काय.
तर हे बघा किती मस्त पपई लागलेत. तर ना आता मम्मी पुढे चाललेली आहे, पुढे पण अजून पपईचे झाड आहेत. तर हे बघा इथं पण आहेत, पण हे आपण आता पपई ना कच्च्या आहेत. तर इकडं ना आम्ही झाडं भरपूर लावलेत, जांभूळ आहे, फणस आहे, केळी पण लावले, पण केळीचं झाड ना अजून बारीक आहे. तर हे बघा इकडं पण पपईचे झाड आहेत आणि हे पपई आहेत ना या वेगळ्या आहेत, एकदम लांब पपई आहेत. हे बघा एकदम वरती लागलेले आहेत. आणि इथे हे झाड आहे ना, हे आवळ्याचं झाड आम्ही लावलेलं आहे. तर आवळे अजून नाही लागलेत. तर आता ना मम्मी ना कढीपत्ता तोडून घेते भाजीसाठी. तर इथे ना आम्ही कढीपत्त्याचं झाड लावले. आणि इकडे ना जास्वंदाचं झाड आहे, फुलं आलीत. हे बघा इथे एक कळी आहे आणि त्या साईडला फुल आहे आणि इथे आंब्याचं झाड आहे. तर हे बघा इथं पण पपईचं झाड आहे, पण कच्च्या आहेत. आणि ते साईडला ना शेवगाचं झाड आहे, त्याला आता फुलं यायला लागली, आता शेंगा लागतील शेवगाच्या झाडाला. तर हे बघा इकडे आमच्या शेतामध्ये इकडे ना सगळे झाडच झाडं लावलेले आहेत. तर हा बघा आमच्या शेतातला परिसर मस्त असा आहे, हिरवा हिरवा गार. तोडला कढीपत्ता? तर ना आता मम्मीने कढीपत्ता तोडून घेतलेला आहे भाजीसाठी. तर आता ना पपई काढून घेतलीत. तर आता आम्ही जातोय. काय झालं?
ते बघ तिथे पण माझी करांदे काढायचे.
काय आहे? करांदे. हा, तर इकडे ना हे सावरीचं झाड आहे खूप मोठं, त्याच्यावर ना आम्ही करांदे लावलेले. तर मम्मी असं सांगते का वरती ना करांदा मोठा लागलेला आहे. तर हा खूप मोठे मोठे लागलेले आहेत. तर ते ना आता सुकून खाली पडतील, कारण की काढता तर नाही येणार. ते सुकले ना करांदे का आपोआप खाली पडले ना का मग सापडतील.
तर आता पपई काढलेले आहेत, ते आता मम्मीने घेतलेत. तर आता ना पपई ना काढून घेतलेल्या आहे शेतामधल्या. तर आता ना आमच्या शेतामध्ये ना इथे चिकूचं झाड आहे, तर आता आम्ही ना चिकू काढणार आहे. तर चला तर मग मी तुम्हाला पण दाखवते. तर हे बघा इथे ना चिकूचं झाड आहे खूप मोठं असं, आणि याला ना चिकू भरपूर लागतात. आम्ही ना खूप वेळा चिकू काढतो. तर आता पण ना पिकलेले आहेत चिकू, म्हणजे पिकायला आले. तर आता भाऊ ना चिकू काढतोय. तर चला तर मी तुम्हाला दाखवते. तर आता भाऊ ना झाडावर चढणार आहे. तो बघ तिथं पण एक खूप मोठा आहे. हा इथं तुझ्या डोक्याच्या वरती. तर हे बघा वरती ना भरपूर लागलेले आहेत चिकू. तर हे बघा भावाने मला काढून दिलेलं आहे. तर हे बघा मस्त असा चिकू. तर इकडे ना मी ठेवते जमा करून. तर हे बघा एक चिकू ना खालाय पक्षीनी. तर चिकू पिकले ना का असे ना पक्षी खाऊन जातात. तर हे बघा त्यांना ना बरोबर कळतं चिकू पिकला का, असे नखं ओढतात ते. तर ते बघा तिकडे वरती पण खूप मोठे मोठे लागलेत. हा बघ हा एक इथलचा बघ बरं पिकलाय का. हा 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 इथे थोडंसं पुढे ये अजून. हा तुझ्या डोक्याच्या वरती. हा तो ना इथं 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 आतमध्ये जर असा, हा तो वाला पिकलाय. तर हा बघा म्हणजे चिकू पिकत आला ना कसा कलर येतो पिवळासारखा, आणि नाही पिकलेला असला ना का हिरवा कलर असतो. तर हा चिकू ना पिकत आलेला आहे, म्हणजे थोडासा येल्लो झालेला आहे. मग असे झाले ना चिकू का मग काढून घेतो आम्ही. तर ना आता चिकू पण काढून झालेले आहेत. तर हे बघा इथं ठेवलेत, एवढे काढले. तर आता ना इकडे पुढे जाऊया शेतामध्ये.
कपडा कपडा
तर इथे ना पेरूचं झाड आहे आणि वरती ना पेरू पण पिकलेत. तर आता ना पेरू पण काढणार आहे. तर आता ना पेरू काढायला ना हात नाही पुरत आहे, पेरू ना खूप असा वरती आहे. तर आता ना भावाने शिडी आणलेली आहे, तर आता ना शिडीवर चढून काढणार आहे पेरू.
एकदम वरती आहे का? हा तुझ्या डोक्याच्या वरती. हा तिथे समोरच. हात सरळ वरती घे. हा तो बघ. तर हे बघा एकदम ना वरती पेरू लागलेला आहे, पिकलाय. वाव. तर हे बघा किती मस्त पेरू आहे. आणि खाल्लेला आहे, पक्षीने खाल्लाय हा पेरू. तर या साईडला असं वाटलं किती मस्त पिकलाय, जाऊ दे, खाल्लाय पक्षीने. तर ना आता अजून वरती आहे.
बांधायचं आहे तिथे.
अर्धे ना आम्ही पिशवीमध्ये बांधून ठेवलेत, कारण की ना पक्षी ना पेरू खातात असे म्हणून. तर आता बघूया अजून पेरू पिकलाय का दुसऱ्याकडे कुठे.
इथे इथं कुठे बोलत होता ना हे पे लोक.
इथे आहे का वरती? तर आता ना इथे पण आहे. तर हा बघा, तर पेरू काढलेला आहे. हा पण याला ना टोच मारून बघितले वाटतं पक्षींनी, पिकलाय का. तर हे बघा इथं आम्ही केळीचे झाडं लावलेत. केळी ना मस्त अशा झालेल्या आहेत. आणि इथे ना गवती चहा पण लावलेला आहे. तर ना आता मम्मी ना गवती चहा पण घेणार आहे चहात टाकायला. कुठलचा मम्मी तोडणार आहे गवती चहा? चांगला कुठे झालेला आहे? तिथे आहे ना. तर आता ना भावाने पेरू ना बांधून घेतलेत. अजून एक काढला वाटतं त्याने पेरू. तर हे बघा हा हा मस्त आहे. तर हा बघा किती मस्त पेरू आहे एकदम. तर असे पेरू काढलेले आहेत. दोन तर चांगले आहेत, एक खाल्लेला आहे पक्ष्यांनी. तर आता मम्मी ना गवती चहा घेते चहा टाकायला. तर हे बघा मम्मीने ना मस्त असा कापून घेतलेला आहे गवती चहा. तर मम्मी ना आता बांधून घेते गवती चहा. तर ना आता मी इथं ठेवून घेते. इथं कोहळा पण काढलेला आहे, पेरू पण. तर आता ना शेतातून फळं आणि भाज्या ना काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण भेटूया घरी. तर आता ना मी शेतातून घरी आलेली आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते मी शेतातून काय काय फळं आणि भाजी आणलेली आहे ते. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा शेतातून ना इथं कोहळा आणलेला आहे, मस्त असा खूप मोठा आहे. तर इथं ना कोहळा आहे आणि ते साईडला ना पपई आणलेला आहे. पपई ना दोन तीन काढलेले होते, पण अर्धे ना शेतामध्ये पिकायला ठेवलेत, म्हणून घरी ना एकच आणलाय पिकलेला. तर इथे ना कढीपत्ता आणलेला आहे भाजीमध्ये घालायला.
आणि इथे ना गवती चहा आहे, हा पण आणलाय चहामध्ये टाकायला. आणि इथे ना दोन पेरू आहेत, ते पण आणलेत. आणि इथं ना सात आठ चिक्कू आणलेले आहेत. तर असा हा फळं आणि भाजी ना शेतामधून आज ना आणलेली आहे. तर हे बघा किती मस्त अशी फळं आहेत आणि तो कोहळा पण खूप मस्त असा आहे. तर आज ना मी शेतातून आणले फळ आणि भाज्या, तर तुम्हाला त्या मी आज दाखवल्या कुठल्या कुठल्या आणल्यात त्या. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.